पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम वीक 2025चा करणार शुभारंभ. मॅरिटाईम लीडर्स परिषदेत मोदी संबोधित करणार. आठव्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बेसिक वेतन 18,000वरून 44,000 होण्याची शक्यता. 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांसह 65 लाख पेन्शनधारकांनाही लाभ मिळणार. आता मोबाईलवर नंबरसह दिसणार कॉलरचं नाव. ट्राय आणि दूरसंचार विभागाचा फसवणूक रोखण्यासाठी निर्णय. स्पॅम कॉलपासून होणार सुटका. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा महाएल्गार. बच्चू कडूंकडून सरकारला आज दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. मागणी मान्य न झाल्यास रेल्वे जाम करण्याचा इशारा. 1 नोव्हेंबरचा मोर्चा कुठून निघणार यावरून ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये विसंवाद. दोन्ही पक्षांनी लावलेल्या बॅनरवर मोर्चाचं ठिकाण वेगवेगळं असल्याचं समोर. आगामी निवडणुका महायुतीत एकत्र लढण्याची तयारी ठेवा, एकनाथ शिंदे यांचे मंत्र्यांना आदेश. अखेरचा पर्याय मैत्रीपूर्ण लढत, शिंदेंची भूमिका. पुणे जैन बोर्डिंग प्रकरणाची पुढील सुनावणी 30 तारखेला होणार. गोखले बिल्डर आणि ट्रस्टच्या वतीनं प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात येणार. प्रतिज्ञापत्र दाखल झाल्यानंतर धर्मादाय आयुक्त निकाल देणार. गळफास घेतल्यानंच फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडेंचा मृत्यू. शवविच्छेदन अहवाल समोर. शरीरावर इतर कोणतेही आघात किंवा जखमा नाहीत. महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी रणजित सिंह निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत आणा, अंधारेंची मागणी. महिला आयोग अध्यक्षांना आवरा, त्या निंबाळकरांची बाजू घेतायत. रुपाली चाकणकरांवरही हल्लाबोल. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांना संशय. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप. पुणे न्यायालयानं रवींद्र धंगेकरांना बजावलं समन्स. 7 नोव्हेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. निलेश घायवळ प्रकरणी उद्योजक समीर पाटलांवर आरोप केल्यानं धंगेकरांना कोर्टाची नोटीस.
राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना 21,000 कोटींचं पॅकेज देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. 11,000 कोटींच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाला कॅबिनेटमध्ये मंजुरी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळत नसेल तर अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडून उपयोग नाही, सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा. Hingoli मध्ये सुजाता आंबेडकरांचं वादग्रस्त विधान. महाराष्ट्रातून हमीभावानं 18,50,000 टन सोयाबीन खरेदीस केंद्र सरकारची मंजुरी. 9,860 कोटी रुपयांच्या खर्चालाही मान्यता. मूग आणि उडदाचीही खरेदी केली जाणार. पंढरपुरात कार्तिकी एकादशीची जय्यत तयारी सुरू. विठ्ठल मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला एकादशीच्या तयारीचा आढावा. दर्शन रांगा आणि चंद्रभागा वाळवंट परिसराची केली पाहणी. Nashik जिल्ह्यात येवला तालुक्यात फॉर्च्युनर गाडी उलटली. साई भक्तांवर काळाचा घाला. 3 ठार, 4 जखमी. सुरतवरून शिर्डीकडे साईबाबांच्या दर्शनाला जात असताना घडली दुर्घटना. जगभरात नामांकित असणाऱ्या अबुधाबी पोर्ट्सकडून करारबद्ध होणारं महाराष्ट्र ठरलं पहिलंच राज्य. महाराष्ट्रासाठी समुद्री क्षेत्रात आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीचं दार उघडणार. तब्बल 16,500 कोटींची गुंतवणूक. मुंबईमध्ये बेस्ट बसच्या ताफ्यात 5,000 इलेक्ट्रिक बसेस येणार. बेस्टच्या ताफ्यात काल 157 इलेक्ट्रिक बस दाखल. फडणवीस आणि शिंदेंच्या उपस्थितीत काल लोकार्पण सोहळा. पुण्यामध्ये अटक केलेल्या दहशतवाद्याकडे सापडलं ओसामा बिन लादेनचं भाषण. दहशतवादी जुबेर हंगरगेकरकडे लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर. बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचे छायाचित्र देखील सापडले. वनडे सामन्यांनंतर आजपासून भारत ऑस्ट्रेलियामध्ये T20 सिरीजचा थरार. आज दुपारी 1 वाजता पहिला T20 सामना. मोन्था चक्रीवादळ आंध्र प्रदेशानंतर आता पोहोचलं ओडिशामध्ये. ताशी 100 किलोमीटरनं वाहिलं वारं. किनाऱ्यावरील घरांचं नुकसान. महाराष्ट्रात शुक्रवारपर्यंत पाऊस, शनिवारपासून पाऊस थांबणार.